नमस्कार, जय गजानन. महालक्ष्मी मातोसरी की जय. ज्येष्ठा गौरी कथा. आटपाट नगर होतं. तिथं एक गरीब ब्राह्मण राहत होता. पुढं एके दिवशी काय झालं, भाद्रपद महिना आला. घरोघरी लोकांनी गौरी आणल्या. रस्तोरस्ती बायका दृष्टीस पडू लागल्या, घंटा वाजू लागल्या. हे त्या ब्राह्मणाच्या मुलींना पाहिलं. मुलं घरी आली. आईला सांगितलं, आई आई, आपल्या घरी गौर आण. आई म्हणाली, बाळानो, गौर आणून काय करू? तिची पूजापत्री केली पाहिजे, घावन घातल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरात तर काहीच नाही आहे. तुम्ही बापाजवळ जा, बाजारातलं सामान आणायला सांगा. सामान आणलं म्हणजे गौर आणीन. मुलं तिथून उठली, बापाकडे आली. बाबा बाबा, बाजारात जा, घावन घातल्याचं सामान आणा, म्हणजे आई गौर आणीन. बापानं घरात चौकशी केली, मुलांचा नाद ऐकला, मनात फार दुःखी झाला. सोन्यासारखी मुलं आहेत, पण त्यांचा हट्ट पुरविता येत नाही. गरिबापुढे उपाय नाही. मागायला जावं तर मिळत नाही, त्यापेक्षा मरण बरं म्हणून उठला. देवाच्या धावा केल्या, तळ्याच्या पाडी गेला. जीव द्यावा म्हणून निश्चय केला. अर्ध्या वाटेवर गेला, इतक्यात संध्याकाळ झाली. जवळच एक म्हातारी सवाशीन भेटली. तिनं त्याची चाहूल ऐकली. कोण म्हणून विचारलं. ब्राह्मणानं हकीकत सांगितली. म्हातारीनं त्याचं समाधान केलं. बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या. ब्राह्मणानं म्हातारीला घरी आणलं. बायकोनं दिवा लावला. चौकशी केली, पाहुण्याबाई कोण आणल्या म्हणून विचारलं. नवऱ्यानं आजी म्हणून सांगितलं. बायकोनं घरात गेली आणि अंबील करता कन्या पाहू लागली. तो मडकं आपलं कन्यांनी भरलेलं दृष्टीस पडलं. तिला मोठं नवल वाटलं. ही गोष्ट तिनं आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला मोठा आनंद झाला. पुढं पुष्कळ पेज केळी सगळ्यांनी पोटभर खाल्ली. सगळीजण आनंदानं निजली. सकाळ झाली तशी म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली. मुला मुला, मला न्हाऊ घालायला सांग म्हणून म्हणाली. घावन घातलं देवाला कर, नाही काही म्हणू नको, रडगाणं काही गाऊ नको. ब्राह्मण तसाच उठला, घरात गेला, बायकोला हाक मारली. अगं अगं, ऐकलंस का, आजीबाईला न्हाऊ घाल असं सांगितलं. आपण उठून भिक्षेला गेला. भिक्षा पुष्कळ मिळाली, सपाटून गूळ मिळाला. मग सगळं सामान आणलं. ब्राह्मणाला आनंद झाला. बायकोनं सर्व स्वयंपाक केला. मुलं बाळंसुद्धा पोटभर जेवली. म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली. उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं.
ब्राह्मण म्हणाला, आजी आजी, दूध कोठून आणू? तशी म्हातारी म्हणाली, तू काहीही काळजी करू नको. आता उठ आणि जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुटे पूर, तितक्यांना दावी बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावे घेऊन हाका मार, म्हणजे ते येतील. तुझा गोटा भरेल, त्यांचं दूध काढ. ब्राह्मणानं तसं केलं. गाई म्हशींना हाक मारल्या, त्या धावत आल्या. ब्राह्मणाचा गोटा गाई म्हशींनी भरून गेला. ब्राह्मणाने त्याचं दूध काढलं. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, मुला मुला, मला आता पोस्ती कर. ब्राह्मण म्हणू लागला, आजी आजी, तुमच्या कृपेने मला आता सगळं प्राप्त झालं. आता तुम्हाला पोस्ती कसे करू? तुम्ही गेलात म्हणजे हे सर्व नाहीसे होईल. म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नको. माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठ गौर म्हणतात ती मीच. मला आज पोस्ती कर. ब्राह्मण म्हणाला, हे दिलेले असंच वाढावं असा काही उपाय सांगा. गौरीनं सांगितलं, तुला येताना वाळू देईल, ती साऱ्या घरभर टाक, हंड्यावर टाक, मडक्यावर टाक, पेटीत टाक, गोठ्यात टाक. असं केलंस म्हणजे कधी कमी होणार नाही. ब्राह्मणानं बरं म्हटलं. तिची पूजा केली. गौर आपली प्रसन्न झाली. तिनं आपलं व्रत सांगितलं. भाद्रपदच्या महिन्यात तळ्याच्या पाडी जावं, 2 खडे घरी आणावे, ऊन पाण्यानं धुवावे, ज्येष्ठ गौर व कनिष्ठ गौर म्हणून त्यांची स्थापना करावी, त्यांची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी घावणगोड, तिसऱ्या दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावे, सवासणीची ओटी भरावी, जेवू घालावं. संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी, म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल, सतत संपत्ती मिळेल. ही 60 उत्तराची कहाणी. 5 उत्तरी देवाच्या दारी, गाईच्या गोठी, पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण. महालक्ष्मी मातोसरी की जय. जय माता दी.